आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
आंबेगाव तालुक्यातील म्हाळुंगे पडवळ या ठिकाणी श्रावणी बैलपोळा यात्राचे आयोजन करण्यात आलेले आहे. दरवर्षी सालाबादप्रमाणे सदर यात्रेचे आयोजन करण्यात येत असते. सदर यात्रा ही 2 सप्टेंबर ते 4 सप्टेंबर 2024 पर्यंत चालणार आहे. सदर यात्रेनिमित्ताने पुढील प्रमाणे कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती म्हाळुंगे पडवळ यात्रा कमिटीने दिली आहे. सोमवारी सकाळी 8 ते 10 वाजेपर्यंत ग्रामदैवत मारुती देवाचा अभिषेक व काठी यात्रा मिरवणूक होईल. सायंकाळी छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास व शहीद हुतात्मा बाबू गेणू सैद यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करण्यात येईल. सायंकाळी 5 ते 7 वाजता बैलांची भव्य मिरवणूक यात्रा असेल. रात्री 10 वाजता तुकाराम खेडकरसह पांडुरंग मुळे मांजरवाडीकर यांचा तमाशा कार्यक्रम होणार आहे. दुसऱ्या दिवशी 3 सप्टेंबर रोजी शिवशाहीर लोकांचा कलगीतुऱ्याचा कार्यक्रम सकाळी 8 ते दुपारी 3 वाजेपर्यंत संपन्न होईल. 3 सप्टेंबर रोजी 3 ते 6 वाजेपर्यंत कुस्त्यांचा भव्य जंगी आखाडा होईल. सायंकाळी 10 नंतर पुन्हा तुकाराम खेडकर सह पांडुरंग मुळे मांजरवाडीकर यांचा तमाशा संपन्न होईल. तर 4 सप्टेंबर रोजी विविध भजनी मंडळ यांचा जुगलबंदी कार्यक्रम सकाळी 8 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत संपन्न होईल. सायंकाळी 9 वाजेनंतर ही नार नखऱ्याची हा ऑर्केस्ट्रा संपन्न होईल. श्रावण महिन्यामध्ये श्रावणी अमावस्याला भरणारे सदर यात्रेचे आकर्षण संपूर्ण राज्यभरात आहे. राज्यभरातून व संपूर्ण जिल्ह्यातून या ठिकाणी भाविक भक्त, गावकरी व विविध नागरिक हजेरी लावत असतात. तरी अनेक व्यावसायिक, खेळणी व्यावसायिक, मिठाई व्यावसायिक व करमणुकीचे खेळ व्यावसायिक यांनी आपले स्टॉल लावून यात्रेची शोभा वाढवावी, अशा स्वरूपाची मागणी समस्त ग्रामस्थ म्हाळुंगे पडवळ यात्रा कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे. मुख्य संपादक आयुब शेख, तेज तुफान न्यूज चॅनल, आंबेगाव, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.